नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा तूर बाजारभाव. तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला जे काही महत्त्वाचे मार्केट आहे, अमरावती असेल, जालना असेल, त्याचबरोबर हिंगोली असेल, त्याचबरोबर नागपूर असेल, विदर्भ असेल, अमरावती असेल, या सर्व ठिकाणचे आजचे तूर बाजारभाव बघणार आहोत. बघा, महाराष्ट्रात आजच्या मितीला सर्वात जास्त तूर बाजारभाव हा 8000 रुपये प्रति क्विंटलपर्यंत अकोला मार्केटमध्ये मिळालेला आहे. त्याचबरोबर इतर जे काही महत्त्वाचे मार्केट आहे याच्यामध्ये किनवट असेल, मेहकर असेल, दर्यापूर असेल, या सर्व ठिकाणचा आजचा तूर बाजारभाव आपण बघणार आहोत. महाराष्ट्रातील तूर बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. आजच्या मितीला तूर बाजारभाव जर बघितला, अमरावती 5670 क्विंटल, 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव अमरावती मार्केटमध्ये आपल्याला बघायला मिळतो. अमरावती मार्केटचं वैशिष्ट्य असं की सर्वात जास्त आवक गेल्या काही दिवसांपासून ही अमरावतीमध्ये 4000 5000 क्विंटलपर्यंत येत असते. त्यानंतर पुढील बाजारभाव जो आहे तो आहे बघा हिंगोली, 400 क्विंटल आवक आली आहे, 6900 ते 7450 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव हिंगोली या शहरामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. हिंगोली मार्केटचं वैशिष्ट्य असं की सोयाबीनबरोबर इतर पिकांनासुद्धा इथे चांगला बाजारभाव मिळत असतो. त्यानंतर पुढील बाजारपेठ आहे दुधनी. दुधनीमध्ये 1200 क्विंटल आवक आली आहे, 6400 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव दुधनी या ठिकाणी आपल्याला आज पाहायला मिळतो. दुधनीचं वैशिष्ट्य असं की दुधनीमध्ये आवक थोडी कमी जास्त झालेली आपल्याला पाहायला मिळते. नागपूर शहरामध्ये 3300 क्विंटल आवक आली आहे, 6800 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आज आहे. नागपूरचं वैशिष्ट्य असं की उच्चांकी बाजारपेठ आवक आणि त्याचबरोबर उच्चांकी बाजारभाव नागपूरमध्ये होत असतो. त्यानंतर पुढील बाजारभाव अकोला तूर मार्केट. आजच्या मितीला सर्वात जास्त आवक जी आहे आणि बाजारभावसुद्धा आहे हा अकोल्यामध्ये. अकोल्यामध्ये 1600 क्विंटल आवक आणि 8000 रुपये उच्चांकी बाजारभाव, त्याचबरोबर सरासरी 52 ते 80 रुपये किलो बाजारभाव आहे. त्यानंतर मेहकर 730 क्विंटल आवक आली आहे, 6200 ते 7300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मेहकर या शहरामध्ये आज बघायला मिळते. त्यानंतर पुढील बाजारपेठ जी आहे मेहकर पाचोरा. पाचोरामध्ये 455 क्विंटल आवक आली आहे, 6600 ते 7200 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव पाचोरा या शहरामध्ये बघायला मिळतं. महाराष्ट्रातील इतर काही ठिकाणचे महत्त्वाचे आजचे तूर बाजारभाव आपण बघूया. त्यामध्ये माजलगाव 7200, बीड 7000, पाचोरा 6400, शेवगाव 6900, शेवगाव बोदेगाव 7000, त्यानंतर कर्जत 7100, अंबड 7350, गंगापूर 6900, त्याचबरोबर सोलापूर 6900, अकोला 7550, अमरावती 7300, चिखली 700, नागपूर 7252, अमळनेर 6700, जिंतूर 7000, मूर्तिजापूर 7200, दिग्रस किनवट 7000, बीड 7000, माजलगाव 7200, संभाजीनगर 6900, दुधनी 7200, कळंब 7100, भद्रावती 6600, राजुरा 6800, चांदोरवली 7000, पाचोरा 6400. महाराष्ट्रात 60 ते 80 रुपये किलो प्रति किलो बाजारभाव आजच्या मितीला तूर या ठिकाणी पिकाला मिळाला आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या काही मार्केटचा विचार जर करता तर त्याच्यामध्ये जालना असेल, अकोला असेल, वाशिम असेल, अमळनेर असेल, या सर्व ठिकाणी 75 रुपयाच्या पार जाऊन बाजारभाव येत्या काही दिवसापर्यंत 80मध्ये जाणार आहे. 8000 8500 पांढरी तूर असेल, लाल तूर असेल याला बाजारभाव मिळणार आहे. काळी तूर आहे हिला 10,000च्या वर बाजारभाव आहे. महाराष्ट्रातील लेटेस्ट तूर मार्केट रेट, त्याचबरोबर तुरीचे अपडेटेड बाजारभाव आणि डे टू डे किती बाजारभाव वाढणार आहे याचे सविस्तर विश्लेषण बघण्यासाठी किसान मित्र चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा व नवीन नवीन माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी आमच्या कमेंटवरून कळवा की कोणाला कोणत्या बाजारभावाचा व्हिडिओ बघायचा आहे. धन्यवाद मित्रांनो.